तो कुठल्याही प्रकारचं शिक्षण घेऊन आलेला नव्हता. लोकांनी खूप ट्रोल केलं त्याला.
हं.
अ, त्याला नेपोटिझमच्या बाबतीमध्ये पण खूप बोललं गेलं. पण लोकांना हे कळत नाही की ॲक्च्युली आम्ही ज्या पद्धतीचं आयुष्य जगत असतो ना, ते लोकांना माहीत नसतं की तिथे काय कष्ट आहेत किंवा ह्या मुलांना सुद्धा कशा पद्धतीने फेस करावं लागतं.
हो, हो. बरोबर.
इंडस्ट्रीतल्या इंडस्ट्रीमध्ये पण भरपूर काही गोष्टी असतात न अ, की सगळेच तुमचं कौतुक नाही करत.
नाही करत. बरोबर.
जसं बाहेर करत नाही तसं इथेही करत नाही. इथे तोंडावर खूप गोड बोलणारे असतात, मागून नावं ठेवणारे असतात.
हं.
ह्या सगळ्या गोष्टी अभिनयाने ना पचवून अभिनय आज माणूस म्हणून आणि एक अभिनेता म्हणून जो उभा राहिलाय ना, हे त्याचं आणि हे फक्त त्याचं अ, म- म्हणतो ना त्याचं क्रेडिट आहे ते.
हं.
ह्याच्यामध्ये मी काही नाही केलंय असं मला वाटतं. <laughs> हसू नकोस, खरं तेच सांगते मी.
<laughs>
अरे बरोबर
नाही.
हा मग आहे नाही, पण हे आहे ना,
बरोबर.
<laughs>
म्हणजे मग देईन फाईट तुला एक.
अरे पण मी त्याच्यावरती नाहीच हसत आहे पण.
नाही, मला आता अभिनय तुला विचारायला आवडेल, की अ, आई जसं एक वाक्य असं म्हणाली, की तो खूप वेळेच्या आधी मोठा झाला, मॅच्युअर्ड झाला.
हम्म हम्म
अ, कदाचित त्यावेळची ती परिस्थिती असेल. पण अ, आता दोन बायका आहेत घरात आणि तू एकटा, म्हणजे ते कर्ता पुरुष म्हणून जे असतं ना एक, ते बर्डन पण असतं बऱ्याचदा. कदाचित आपण बऱ्याचदा ते एन्जॉय करतो, की मी लीड करतोय.
हम्म
सो ते कसं आहे तुझ्या बाबतीत? वेळेच्या आधी मोठं होणं तुला स्वतःला माणूस म्हणून किती प्रगल्भ करून गेलं किंवा किती तुला ते त्या त्याचा संघर्षही कसा करावासा करावा लागला त्या पूर्ण परिस्थितीशी?
हम्म. सी, पहिली गोष्ट तर एकतर त्या दोघां त्या या दोघींची जबाबदारी घेण्याची कोणाला गरज नाहीये, कारण त्या दोघी खूप खंबीर आहेत.
हं. हं.
पहिली गोष्ट म्हणजे स्वानंदी पण आणि मम्मी पण. तरी माझ्यावरती आहे ती जबाबदारी, सगळ्या गोष्टी आहेत, इमोशनल आहेत.
इमोशनल अँगलने. हं.
पण आमच्या घरामध्ये असं कोण अं, काय म्हणतो, एकच माणूस नाहीये जो करता धरता आहे, जो सगळं करतोय.
हं.
आत्ता आमची जर तुम्ही सिच्युएशन म्हणाल तिघांची, तर तीन रूममेट्स अडल्ट जे समान वयाचे आहेत, एकत्र राहताना कसे असतात तसे आम्ही राहतो.
हं. वाह! <chuckles>
एक कोणतरी बाबा टॉप ऑफ the chain आहे असं असं अजिबात नाही.
हं. हं.
एकच कोणतरी लीडर आहे. प्रत्येकाच्या जबाबदाऱ्या आहेत, ते प्रत्येकाने पूर्णपणे करायचे आहेत हे आम्हाला माहिती आहे. सो त्यामुळे अं, त्याचा असं प्रेशर तर मला कधी आलं नाही, कारण ती आपली जबाबदारी आहे, तर त्या त्याचा काय प्रेशर येण्याची गरज मला वाटली नाही. आणि मम्मीने कधी ते येऊ पण दिलं नाही. आम्ही प्रत्येक अं, तिघा एकमेकांसाठी उभे असतो, तिघं चुकलो तरी एकमेकांना सांगायसाठी असतो, आणि जेव्हा गरज पडली तेव्हा मदतीसाठी पण असतो. त्यामुळे असं प्रेशर तर अजिबातच नाही आहे. तिसरी, मोठं होणं, आता आपण होतो मोठे, आपण मोठं मी असं नाही म्हणत मी मॅच्युअर झालो लहानपणी, मी समजूतदार झालो ऑब्व्हियसली. लहान तर मी अजूनही आहे.
<chuckles> हो.
<laughs> लहान तर मी अजूनही आहे.
आणि आईसाठी कायम लहान असणार मुलं,
हो ते तर
म्हणजे तुला सांगते, आता हॉस्टेलला ह्या दोघांना मी सोडायची ना,
किती पण मोठे झाले तरी.
येताना खूप आनंद असायचा, पण जाताना इतकं ते असं व्हायचं ना त्यांना दोघांना, स्वानंदी रडून गोंधळ करायची. पण ह्याने ना ते इतकं कंट्रोल केलं होतं ना, मला ते कळायचं की अरे यार हा खूप कंट्रोल करतोय स्वतःला, पण माझ्याकडे काही चॉईस नव्हता.
नव्हता.
पण जेव्हा वेळ आली ना तेव्हा दोघांना जेव्हा मी घेऊन आले तेव्हा माझा मत तो म्हणतो तो आनंद माझा वेगळा होता. आणि त्या गोष्टींचे त्या गोष्टी ज्या वेळेला त्या करू शकले नाही मी, त्या आम्ही आता इतकं एन्जॉय करतो तिघं जण ना.
हम्म.
आणि आम्हाला तिघा तिघं जण असले की आम्हाला चौथ्या कुठल्या माणसाची गरज लागत नाही.
गरज नाही.
आमचं आम्ही खूप एन्जॉय करतो. मग आम्ही बाहेर फिरतो. तर मधल्या काळामध्ये आम्ही बाहेरगावी गेलो होतो, पंधरा वीस दिवस मज्जा केली आम्ही दोघं तिघांनी मिळून.
हम्म.
त्यामुळे आमचं बॉन्डिंग खूप चांगलं आहे. आम्ही भांडतोही तेवढेच. आम्ही मत मतभेद तर सगळ्या प्रत्येक ह्याच्यामध्ये असतात.
असतात.
आम्ही आमच्या तिघांमध्ये पण खूप फरक आहेत नाही म्हटलं तरी. पण कधी कधी माझी अशी कोंडी होते की ह्याचं म्हणणं असं तू स्वानंदीवर तुझं खूप जास्त हे आहे, तू तिला खूप पॅम्पर करतेस. स्वानंदीचं म्हणणं असं तू अभिनयला खूप पॅम्पर करतेस, तू असं आहे. पण तरी सुद्धा शेवटी एंड ऑफ the day असं असतं की हे दोघं जण एकत्र असतात आणि मी वेगळी असते. <laughs> कारण मला माहिती आहे की अभिनयाला स्वानंदी लागतेच लागते सगळ्याच बाबतीमध्ये. त्याला ती प्रत्येक विचार त्या कुठले म्हणजे कुठलं मत हवं असेल, अगदी ड्रेस तिला कुठला फंक्शनसाठी त्याला ड्रेस डिसाईड करायचा असेल तरी पण त्याला स्वानंदी लागतात, आता मी नाही लागत त्याला फार.
हम्म. हम्म.
मग मला फक्त फोटो पाठवून सांगणार की मम्मी मी हा घेतोय किंवा मी हे बघतोय, कसं वाटतंय तुला, हा छान आहे.
हम्म.
हे मी नाही म्हटलं तर का, ह्याच्यामध्ये काय वाईट आहे, स्वानंदीला तर आवडलाय, असं असं ते असतं.
ओ. <laughs>
त्यामुळे हे आमच्या तिघांमध्ये मी खुश आहे ह्या सगळ्या गोष्टींच्या बाबतीमध्ये की दोन्ही मुलं फार उत्तम पद्धतीने स्वतःच स्वतः ग्रो झालेली आहेत. मला फार कष्ट घ्यावे लागले नाहीत आई म्हणून सुद्धा.
हम्म.
हां, एकमेकांचा सपोर्ट तो म्हणतो तसं की आमचा एकमेकांना फार सपोर्ट आहे सगळ्याच बाबतीमध्ये. म्हणजे ओरडायचं तिथे ओरडतोही, आणखीन जिथे सपोर्ट करायचं तिथे सपोर्टही करतो.
तुझं काय म्हणणं आहे यावर? आई बोलते.
काय ना, ते कपड्यांचं ती बोलत होती, तर तिची आता स्टाईल झाली एक अशी टोमण्यांची एक वेगळी,
<laughs>
<laughs>
ती अशी एकदम शांतपणे असं बोलून जाते. आता
छान, मस्त ना?
नाही.
आता मी येत होतो ना तर तिने मला खूप हसवलं, मी कंट्रोल केलं.
हा.
काल रात्री पण आमचा त्याच्यावरतीच बोलणं झालं कपड्यांविषयीच.
हम्म.
तर आता येत होतो आम्ही तेव्हा अं, तुझा फोन आला इथून, काय कपडे घालताय तुम्ही वगैरे. मग तिने सांगितलं आम्ही काय घालतोय ते, मग तू ओके म्हणालीस.
हम्म. हम्म.
त्याच्यावरती ती मला म्हणाली, अं, तू घेणारस का अजून एक शर्ट तुझ्यासोबत? तर माझं झालं, का तुला हा आवडला नाही का? नाही नाही रे, माझा असं नाहीये.
<laughs>
तिथे तिला लागलं असं वाटलं तर म्हणलं ती काय बोलली नाही ना, चल आपण जाऊया मग आता. सो ते तिची एक आता वेगळी स्टाईल झाली, असं ते सीडिंग कराय करणं जे म्हणतो ना आपण, तिची वेगळी स्टाईल झाली.
हम्म. <laughs>
आणि आता ते मला मला ओळखता आलं की मला खूप हसू येतं. मग ते मला ओळखता आलं ना की मला खूप हसू येतं, नाहीतर माझी चिडचिड होते आधी.
हम्म.
पण मला ते एकदा ओळखायला लागलो की मला मग मला खूप हसू येतं, मग की खूप कॉमेडी आहे कारण.
बरोबर.
<laughs>
बरं, आई जसं म्हणते तसं की तुम्ही लांब होतात शिकण्यासाठी, अ, आणि तो डिस्टन्स तिने सांगितला, पण जेव्हा तुम्ही इथे आलात मग हळूहळू तुमची कामं सुरू झाली.
हम्म. हम्म.
आत्ता आत्ताही तुम्ही तुमच्यात अर्थातच डिस्टन्स असतो कामानिमित्ताने, पण हा जो दुरावा आहे ना, म्हणजे कामानिमित्ताने जरी असलं तरी आपण मिस करतो ना बऱ्याचदा अनेकांना.
हम्म. का इकडे तिकडे. हम्म. हम्म.
मग जेव्हा मिस करता तेव्हा तू इमोशनली कसा असतोस त्याच्याशी कनेक्टेड, त्या पूर्ण सिच्युएशनशी?
कारण दोन दिवस घरी राहिलो की परत वाटतं चला आता कामावर जाऊया. <laughs> दोन दोन दिवस घरी राहिलो.
<laughs> काय म्हणजे आईचं काय असतं, कारण मागे तिने मला म्हटलेलं नाही मला आवड नाही पटलं ना प्रणाली, मी चिडते, मी बोलते.
हो मग मग तेच.
मग मला ती सिच्युएशन सांगशील, कशावरनं चिडते आई घरामध्ये?
काय कशावरनही चिडू शकते ती, कशावरनही चिडू शकते. म्हणजे आता अ, उदाहरणार्थ आता समजा ती माझ्या रूम मध्ये आली आणि तिला असं तिचं लक्ष गेलं की माझा कपाट आवरलेला नाहीये, त्याच्यावर ती मग ती आधी नोटीस करणार, मग दोन दिवस ती ठेवणार स्वतःमध्ये, आणि मग चौथ्या दिवशी मग तिच्यामध्ये येणार, आता तू घरातच आहेस तर तू कपाट लावून घे ना, आता काय करतच नाहीयेस तर कपाट लावून घे.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे करतच नाहीये म्हणजे मी दो चार दिवस घरी आहे फक्त, तू आता त्याच्यावरनं पण मला बोलतेस.
<laughs> हम्म.
सो ते असं आमचं असतं की ती मग मग कधी कधी घर आवरत असेल काही कुठली गोष्ट किंवा साफसफाई करत असेल स्वतःहून, तर ते मग तेव्हा ती चिडचिड होते, आम्ही तिला मदत करत नाही म्हणून, की तुम तुम्ही मला मदतच करत नाही.
हम्म. हम्म.
म्हणलं तू एकतर तुझं परस्पर चालू केली साफसफाई आणि आता आम्हालाच बोलतेस की आम्ही आमचे सुट्टीचे दिवस आहेत ते आता शांतपणे आम्ही बसलो, ते, ते पण तिला नाही, ते पण तू येऊन तिला ते करायचं असतं.
हम्म. हम्म.
सो तिची कशावर नाही होऊ शकते. ड्रामा मी ड्राईव्ह करत असताना तिची खूप पॅनिक तिचं खूप होत असतं,
अँझायटी
का म्हणजे?
अँझायटी होत असते.
वाढते माझी.
म्हणजे ती अ, आपल्या आपण जो गुगल मॅप लावतो किंवा आपल्याकडे सिरी असते फोनमध्ये, तशी माझी आई आहे की गुगल मॅप सांगतो पुढे तीनशे मीटरवरती लेफ्ट आहे, तर आई माझी तेच सांगते, फक्त ती आरडाओरडा करून सांगते.
हा. हम्म. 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 <laughs>
समोरून ट्रक येतो, ए समोरून ट्रक येतो, समोरून ट्रक येतो. मला दिसतंय समोरून ट्रक येतोय, मला डोळे आहेत, माझं लक्ष, मी इथे बघून गाडी चालवतोय का, माझ्या समोर ए खड्डा आला, खड्डा आला, अरे मला दिसतंय समोर खड्डा आलाय.
गप्पा बस.
सो
खड्डा बघून त्याला व्यवस्थित खड्ड्यातच गाडी घालायची असते बऱ्याच वेळेला.
मला जर पंधरा मिनिटाच्या वर जर गाडी चालवायची असेल आणि माझी आई गाडीत असेल तर मी गाडी नाही चालवत, बाय रूल मी नाही चालवत गाडी, कारण ते कोण सतत सहन करणार. पण आता ती शांत झाली. जेव्हा मी नवीन नवीन शिकलो होतो गाडी चालवायला तेव्हा तर ती इतकी इरिटेट करायची, इतकी इरिटेट करायची. आम्ही आता कोल्हापुराला गेलो होतो तर मी गाडी चालवत होतो, तर तिथे पण ते पन्हाळ्याला जाताना इतका आरडाओरडा केला आईनी आणि स्वानंदीनी. शेवटी माझा मामा बसला माझ्या बाजूला. मामा मला म्हणला बरोबर चालवतोय की हा, काय प्रॉब्लेम आहे? म्हणलं तिला सांग, तिला पटत नाही ते.
कॉन्फिडन्स नाहीये. <laughs>
मी जगाच्या पाठीवर गेलोय गाडी चालवणं, तरी ते तिला पटतच नाही गाडी चालवणं.
पण दोन ड्रायव्हर एकत्र बसू शकत नाही हा आतापर्यंतचा माझा अनुभव आहे. तुम्ही दो दोघंही ड्रायव्हर असतील आणि एक एक पुढे बसत असेल, बस बसलेला असेल ना, तर ते नाही शक्य होत, की ते ना ते असे सतत पाय असे सतत ब्रेक आणि क्लचवर जातात.
हम्म. हम्म.
आणि मी एवढी गाडी चालवली आहे का, आणि मला ना अ, अभिनयचं ना असं गाडी चालवताना त्याच्या डोक्यामध्ये खूप विचार चालू असतात आणि त्याच्यामुळे जरा जरी कुठे काय असं झालं ना की जरा तरी अ, माझं असं होतं, अरे अभिनय बघ ना समोरून गाडी येते,
अरे विचार विचार चालू असतात म्हणजे ट्रॅफिकचा, रोडचेच विचार असतात, बाकी इतर विचार नाही का आज काय खाऊया वगैरे असं.
गप्प बस. आणि गाणी ऐकत असतात, गाण्यांमध्ये एवढं कोण त्यांचं हे असतं ना,
आणि ती ऐकतच नाही. जसं की एक मिनिट गाडीत गाणं ऐकायला आम्हाला शिकवलं यांनी, आता ती म्हणते गाणं ऐकत, त्याच्यावरती कंप्लेंट करते ती आता.
गप्प बस
बाप रे बाप, माय गॉड.
असं. <clears throat>
हम्म. बरं, हा एक अ, काय म्हणतात आ, मस्त एक फन हे झाला, एल- मुद्दा झाला की कशावरनं अ, वाद होतात किंवा कशा पद्धतीनं तुम्ही मिस करता एकमेकांना, हे जर न छोटे छोटे हे असतात.
<chuckles> काही म्हणजे वेड्यासारखी कारण आहेत, काही त्याला काही छोटी छोटी कारणं आहेत.
बरं, मला एक प्रश्न थोडासा असा विचारायचा आहे की अ, इतकी वर्ष तुम्ही अ, म्हणजे लक्ष्मीकांत सर हे तुम्ही म्हणजे सिनेमा सिने इंडस्ट्रीत आहात आणि जेव्हा अभिनयला अभिनय करायचा आहे हे जेव्हा ठरलं किंवा त्याने म्हटलं असेल तुम्हाला किंवा काय विचार एकंदरीत, तेव्हा एक आई म्हणून अ, ह्या क्षेत्राविषयी माहीत असल्यामुळे ती इन्सिक्युरिटी किंवा तो- ती भीती आपण म्हणूया किंवा मुलाविषयीचं एक आपलं हे की हा आपण केलं, आपलं झालं, पण आत्ता याला करायचंय आणि अं, बाबा असते तर कदाचित अजून वेगळी गोष्ट असती, पण तुम्ही आता एकटे आहात, ती पिलर आहे पण तरी सुद्धा ती भीती असणार ना की आत्ता आपल्याला तिघांना मिळून हे सगळं सांभाळायचंय.
हम्म. हम्म. बरोबर आहे, बरोबर आहे.
सो तो निर्णय जेव्हा त्याचा होता तेव्हा तुमच्या रिॲक्शन्स किंवा आई म्हणून ती असलेली भीती आणि तुमचा सपोर्ट कसा मिळाला?
अ, हे बघ, एकतर त्याने जेव्हा तो निर्णय घेतला, अ, त्याने आधीपासून खूप लहान असल्यापासूनच त्याने तो निर्णय घेतला होता. मला हे माहिती होतं की हा हेच करणार आहे.